येरवळे येथील याग सेवा संस्थेच्या वतीने अद्ययावत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. शिबिरात पन्नासच्या वर लोकांचा सहभाग. संस्थेच्या माध्यमातून आज अखेर बहात्तर लोकांची शस्त्रक्रिया. येरवळे येथील याग सेवा संस्था व विवेकानंद हॉस्पिटल कुपवाड सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत अद्ययावत नेत्र तपासणी शिबिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे संपन्न झाले. यावेळी शिबिरात पन्नासच्या वर लोकांनी सहभाग नोंदवला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष यादव यांनी गरजूंना डोळ्यांचे मोफत उपचार देण्याचा संकल्प याग सेवा संस्थेने ठेवला असून यापुढे डोळ्यांवर मोफत उपचार केले जाणार असल्याचे सांगितले. यावेळी विवेकानंद हॉस्पिटलचे सुनील पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांच्या पथकाने डोळ्यांची मोफत तपासणी केली. याग संस्थेच्या माध्यमातून आज अखेर बहात्तरपेक्षा जास्त लोकांची शस्त्रक्रिया केली असून संस्थेचे आधारस्तंभ डॉक्टर एम बी पवार यांच्या माध्यमातून दोन हजारपेक्षा जास्त लोकांची मोफत वैद्यकीय सेवा करण्यात आली आहे. या उपक्रमाच्या वेळी संस्थेचे संचालक जयप्रकाश परीट, ज्येष्ठ सल्लागार चंद्रकांत यादव, धोंडीराम पाटील, आनंदराव यादव, सुनील लोकरे, मनोज बामणे, बंडा लोकरे, माधुरी पोळ, विष्णू यादव, सर्व ग्रामस्थ, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. चंद्रकांत यादव यांनी आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.